आज या ठिकाणी आपल्या लातूर शहरामध्ये ओबीसी आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्तानं उपस्थित असलेले महाराष्ट्राचे बहुजनांचे नेते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब, वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर, आमचे सहकारी मित्र अविनाशजी भोसेकर, या शहराचे महापौर आमचे सहकारी मित्र गोपाळरावजी, सर्वच मान्यवर उपस्थित. प्रथमतः 12 बलुतेदाराचे आणि 18 आलुचेदाराचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त्याविना शूद्र खचले, एवढे सारे अनार्थ एका अविद्येने केले असा महान संदेश देणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून दिल्याशिवाय बंड करून उठणार नाही असे सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मला लढा मान्य आहे, हा लढा मला मान्य, आक्रोशड गाणे अमान्य असे सांगणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, स्वतंत्राच्या संग्रामात धडाडीचं कार्य करणारे मौलाना अबुल कलाम आझाद, माता अहिल्याबाई होळकर, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई यांना अभिवादन करतोय. आणि खरंच या महाराष्ट्रामध्ये गेल्या एक वर्षापासून जरांगे पाटलाच्या निमित्तानं या महाराष्ट्रामध्ये नंगा नाच आलेला आहे. ओबीसी समाज भयभीत झालेला आहे. कुठलाच पक्ष याच्यावर बोलायला तयार नाही. ज्या ओबीसी समाजानं भाजपची साथ दिली, काँग्रेसची साथ दिली, राष्ट्रवादी काँग्रेसची साथ दिली, शिवसेनेची साथ दिली, तरी देखील या चारी पक्षातला कुठलाच नेता या ठिकाणी पुढे येऊन बोलायला तयार नाही. ओबीसीवर अन्याय होत असताना, दिवसा ढवळ्या ओबीसीच्या माणसाला मारलं जात असताना, हॉटेल पेटवली जात असताना, दुकान बंद केली जात असताना, ओबीसीच्या लोकाला या ठिकाणी बोलण्याची बंदी केलेली असताना, कुठलाच पक्ष या ठिकाणी बोलण्यासाठी तयार नसताना, महाराष्ट्रात एक वाघ खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा घेऊन पुढे येणारे आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये ठामपणे उभं राहून सांगतात, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे. अशा प्रकारची भूमिका घेणारा राज्यामधला कुठला नेता असेल तर आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब आहेत. म्हणून आता ओबीसीने ठरवलं पाहिजे की आता आपण सगळ्याच्या मागं जाऊन दमलो तरी देखील आपल्याला खऱ्या अर्थानं सत्ता संपत्ती या ठिकाणी मिळालेली नाही, सत्तेमधला वाटा खऱ्या अर्थानं आपल्याला मिळालेला नाही. जर तुम्हा आम्हाला सत्तेमधला वाटा मिळवायचा असेल तर आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभा राहिलं पाहिजे, तर आणि तरच आपल्याला सत्तेमधला वाटा मिळेल. नाहीतर गेल्या देशाला स्वतंत्र मिळून 75 वर्ष झालेला असताना 45 वर्ष ओबीसीला वाट पाहावं लागली. 45 वर्षानंतर ओबीसी आरक्षण मिळालं. 1989 साली व्हीपी सिंग सरकारनं ठराव घेतला आणि त्याच व्हीपी सिंग सरकारमध्ये खासदार म्हणून आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब होते. 1989 साली ठराव झाल्यानंतर 3 वर्षे केसेस चालल्या त्या ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात. सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला 1992ला आणि 1992ला ओबीसीचं आरक्षण लागू झालं. आरक्षण लागू झाल्यानंतर खऱ्या अर्थानं कोण डॉक्टर होऊ लागलं, कोण वकील होऊ लागलं, कोण तहसीलदार होऊ लागलं, कोण ग्रामपंचायतचा सरपंच होऊ लागलं, पंचायत समितीचा सभापती होऊ लागलं, जिल्हा परिषदचा अध्यक्ष होऊ लागला, माझ्यासारखा नगरपालिकेचा नगराध्यक्ष होऊ लागला, महापौर होऊ लागला. त्यावेळेलाच खऱ्या अर्थाने या प्रस्थापित समाजाच्या डोक्यामध्ये विषय आला आमच्या समोर. खऱ्या अर्थानं हा ओबीसी समाज, मान खालू घालून उभारणारा हा समाज आज आम्हाला त्यांच्या समोर खऱ्या अर्थानं आमची कामं घेऊन जाऊ लागतात. म्हणून यांचं स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं आरक्षण घालवायचं असेल तर मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण सरसकट दिलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी करण्यात आली. आणि आज 55 लाख कुणब्याच्या दाखल्याच्या नोंदी खऱ्या अर्थाने या ठिकाणी दिलेल्या आहेत. तुमचं आमचं या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं आरक्षण गेलंय म्हणून समजा. आणि तुम्हाला आता यापुढे जर सत्तेमध्ये यायचं असेल तर आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभा राहिलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.